Hi friends, welcome and welcome back to my channel. तर कसं आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे चांगले आहात. तर आज आहे माझा हेअर ऑइलिंगचा डे. तर मी हा सिंपल हेअर ऑइलिंग लावणार आहे माझ्या केसांना. तुम्हाला पण असं जाड, लांब, दाट माझ्यासारखे केस हवे असतील तर तुम्हाला म्हणजे मी साधा आणि सिंपल उपाय सांगणार आहे, जास्त काहीच नाही. जेवढे सिंपल असते इंग्रेडिएंट तेवढं छान आपल्या केसांची वाढ छान होती आणि तुमचे केस गळती खूप कमी होतं. आणि तुम्ही जरा जास्त लक्ष दिलं ना तर तुमचे झिरो हेअरफॉल होणार आहे तुमच्या केसांचा. तर मी सगळ्यात पहिला हा बदामाचा रोगनचा बदामाचा ऑइल घेतलेला आहे. मी समोरून कॅमेरा ऑन केलेले म्हणून हे तुम्हाला उलट दिसत असेल. रोगन बादाम शिरीन म्हणून प्युअर बदामचं ऑइल येतं, जे आपल्या स्कॅल्पला म्हणजे ब्लड सर्क्युलेशन देतं आणि आपल्या केसांना एक छान मसाज दिल्यानंतर एक त्याची मुळाशी मसाज दिल्यानंतर तुमच्या केसांची वाढ छान होते. तर हे खूप इम्पॉर्टंट आहे की तुम्ही तुमच्या केसांसाठी काय यूज करत आहे. तर मी फक्त स्कॅल्पला लावत आहे कारण की खूप एक्सपेन्सिव्ह आहे. तर हे बघू शकता इतकं घेतलेले आहे मी. मला जरा जास्तच लागतं कारण की माझे केस खूप आहेत. असं माझ्यासारखे ज्यांचे ज्यांचे केस आहेत आणि गळायला लागलेत हे नक्की करून बघा, कारण की लांब केसांचं काहीच प्रॉब्लेम नाही, त्याला मेंटेन करायला खूप ताकद लागते माणसापाशी. त्याच्यानंतर मी कॅस्टर ऑइल घेतलेलं आहे, म्हणजे एरंडीचं तेल घेतलेले आहे. तुम्ही 1/4 म्हणजे ह्याची क्वांटिटी ठेवा. जर तुमचं तेल 4 चम्मच असेल तर तुम्ही 1 चम्मच टाकू शकता त्याच्यामध्ये, त्याच्यापेक्षा जास्त टाकू नका कारण की खूप थिक ऑइल असतं आणि केसामध्ये आपल्या अब्झॉर्ब व्हायला वेळ लागतं. जर तुम्ही गरम करून ऑइल जरा तेल डोक्याला लावत असाल तर तुम्ही काहीच हरकत नाही लावायला, लगेच कोमट करायचं आणि लगेच स्कॅल्पला लावायचं. तर मी तर गरम करत नाही कारण की हे बदामाचं ऑइल आहे आणि प्युअर आहे आणि हे व्हिटॅमिन ई न भरपूर आहे ह्याच्यामध्ये ऑइल. जर तुम्हाला अजून जास्त व्हिटॅमिन ई पाहिजे असेल तर तुम्ही व्हिटॅमिन ई चे कॅप्सूल देखील ऍड करू शकता. मी लेंथला लावणार आहे व्हिटॅमिन ई ची कॅप्सूल. कशामुळं हे बघू शकता मला घाम आलेले आहे, सध्या खूप गरमी आहे. मी फॅन बंद केलेली आहे कारण की आवाज व्यवस्थित येत नाहीये, करकर करकर आवाज येतो. तर I hope तुम्ही समजाल. तर हे जर तुमचे केस म्हणजे एका दोन फुटायला लागले किंवा मूळ एका 2 3 4 जे तोंड येते केसांमध्ये ते पूर्णपणे बरं करतं. जर तुम्ही रोज संध्याकाळी म्हणजे केस बांधताना तेव्हा थोडंसं म्हणजे लेंथला जर लावला ना तुम्ही म्हणजे तुमचे केस हे होणार नाहीत, म्हणजे एका दोन फाटे फुटणार नाहीत आणि किंवा फ्रिजनेस येणार नाही तुमच्या केसांवर, हे लक्ष द्या. कारण की व्हिटॅमिन ई खूप छान आहे आपल्या स्कॅल्पला. हे ॲडेबल आहे, आपण खाऊ देखील शकतो, पण हे डॉक्टरच्या सल्ल्याने खावा. बरेच युट्यूबर सांगतात की तुम्ही खावा, पण असं नाही की ह्याचं हेवी डोस पण होतो आपल्या शरीरावर, खूप म्हणजे वाईट परिणाम देखील पडू शकतो. तर नक्की म्हणजे लक्ष द्या.
तर मी हे बघत आहे, तुम्ही ह्याला मी गरम अजिबात करून घेत नाही, कारण की हे बदामाचं ऑइल आहे, त्याच्यामुळं व्हिटॅमिन ई न भरपूर बनलेलं असतं. तर मी ह्याच्या स्कॅल्पला मुळाशी म्हणजे मसाज करत आहे. मुळाशी एक मसाज केल्यानंतर आपल्या केसांना एक वाढ छान होती आणि आपले केस स्कॅल्प मजबूत होतं आणि आपलं स्कॅल्प क्लीन राहतं. म्हणजे वारंवार तुम्ही जर तेल लावत असाल तर खूप खूप छान आहे. जर तुम्हाला तेल आवडत नसेल तर प्लीज याचं रुटीन करून घ्या तुमच्या केसांमध्ये, कारण की तेल लावण्याची खूप गरज आहे. जर आपण म्हणजे एक उदाहरण सांगते मी, जर तुम्ही घरात झाड लावलं आणि त्याला अजिबात तुम्ही पाणी टाकत नाही, नुसतं खाद्यच टाकत असाल तर त्याला काहीच फायदा नाहीये. तुम्हाला त्याला मेन म्हणजे इंग्रेडियंट पाणी घालावं लागतं. जसं आपलं तेल असतं आपल्या स्कॅल्पला, म्हणजे तसंच सेम झाडाला पाणी असतं. तर तुम्ही एक तास का होईना, अर्धा तास का होईना, नक्की म्हणजे नक्की तुमच्या स्कॅल्पला थोडं मुळाशी मसाज करा. तुम्हाला आवडत नसेल तरीही करा, कारण की केसाचं म्हणजे एक इम्पॉर्टंट हिस्सा आहे आपल्या बॉडीला. म्हणजे ते केस असल्यानंतरच आपली बॉडी सुंदर दिसते आणि हेल्दी केस सगळ्यात इम्पॉर्टंट आहे. तर मी सांगत आहे, तर तुम्ही नक्की नक्की फॉलो करा. जर तुमचे केस खूपच म्हणजे खूपच गळत असतील किंवा तुमचे काहीही केलं तर तुमचे केस गळणं थांबत नसेल तर हे रोगन बदाम सिरींचं आहे. माझं कुठलं पण प्रमोशन व्हिडिओ नाहीये, मी अजून कुठलेच प्रमोशन करत नाहीये, कारण की मला तुम्हाला इंग्रेडियंट म्हणजे नॅचरल सांगायचे आहेत. केमिकल वाईज मी तुम्हाला काहीच सांगत नाहीये. हे नॅचरल आहे आणि हे एकदम ओरिजिनल प्युअर आहे. तर तुम्ही नक्की ट्राय करा. तुमचे केस खूप गळत असतील तर तुम्ही काही जर लावलं तुम्हाला फरक नाही पडला तर नक्की नक्की हे ट्राय करा, खूप छान आहे. मी ट्राय केलेले आहे म्हणून तुम्हाला सांगत आहे. आता जास्त घाम येतो डोक्यांमध्ये, जर तुम्ही ओव्हरनाईट जरा ऑइलिंग करत असाल तर खूपच भारी आहे. जर तुम्ही ओव्हरनाईट करत नसाल तर तुम्ही म्हणजे एक तास किंवा अर्धा तास लावून ठेवू शकता, याच्यापेक्षा कमी अजिबात नाही. 10 मिनिटं लावायचं असं लगेच सोडायचं, त्याला काहीच फायदा होणार नाहीये. पण तुम्ही केसांना तेल छान लावलं ना, तुमचे केस पण इतके छान राहतात, मी सांगू शकत नाही तसं राहतात माझे. बघू शकता माझ्या केसांमध्ये काहीच प्रॉब्लेम नाही. जर मी थोडीशी निष्काळजी केली माझ्या केसांना तर ते लगेच गळायला सुरुवात होते, कारण की हे खूप म्हणजे इम्पॉर्टंट आहे. जसं आपण झाडाला पाणी घालत नाही, झाड सुकून जातो, तसंही आपले केस असतात. तर प्लीज लक्ष द्या, म्हणजे तुम्ही तुमच्या केसांना जर तुम्ही आतून फिट नसेल, तुम्ही आतून काही करत नसेल, म्हणजे तुमच्या आतून बॉडीमध्ये काही इंग्रेडियंट कमी असतील, जसं की vitamin E, vitamin D, vitamin D12, तुमच्या बॉडीमध्ये काही कमी असेल तर अगोदर ते म्हणजे नक्की तुमच्या डॉक्टरांकडून सल्ला घ्या. तर तुम्ही जे मी सांगत आहे, तुम्ही डायरेक्ट स्कॅल्पला लावल्यानंतर कुठली पण गोष्ट असं लगेच असं अफेक्ट करत नाहीये. जर तुमची बॉडी आतून फिट असेल किंवा तुमच्या बॉडीला आतून काही प्रॉब्लेम नसेल तर मी जे सांगते तुम्हाला 101% त्याचा म्हणजे रिझल्ट येतो. जर तुम्ही बॉडी म्हणजे तुमची आतून फिक्स नाहीये, तुम्हाला वेगळे वेगळे प्रॉब्लेम आहे तुमच्या बॉडीमध्ये, एकतर तुमची पाळी व्यवस्थित येत नाही किंवा झोप चांगली होत नाही, तुमचं जास्त मोबाईल, जास्त टीव्ही किंवा रात्रभर जगणं, दिवसा झोपणं, हे खूप म्हणजे खूप आपल्या ताणामुळे आपले केस गळतेत, तर ताण अजिबात घेऊ नका, टेन्शन घेऊ नका. जर तुमचे केस गळत असतील तर ते पण अजिबात टेन्शन घ्यायचं नाही. जर तुम्ही माझे केस खूप गळतेत, माझे केस खूप गळतेत, माझे केस खूप गळतेत म्हणले तर अजून इतकं गळायला लागतात, कारण की ते आपल्या बॉडीला म्हणजे एक टेन्शन सारखं होतं आणि इरिटेट पण होती आपली बॉडी. त्याच्यामुळं जे चाललेत केस त्याला लक्ष देऊ नका, जे आहेत केस त्याला कसं उगून ठेवायचं आणि कसं व्यवस्थित ठेवायचं त्या केसांना आणि स्कॅल्पला परत तुमचे केस वापस कसं आणायचं त्याच्याकडे लक्ष द्या. जर तुमचे केस गळून गेलेत त्याचा काहीच फायदा नाही. तुम्ही विचार करून जर तुम्ही इथून जर तुमची म्हणजे एक रुटीन छान ठेवलं, तुमचं खानपीन व्यवस्थित ठेवलं तर तुमचे केस खूप छान राहणार आहेत. कोणी पण रोखू शकणार नाही तुमचे केस म्हणजे व्यवस्थित व्हायला. तर हा व्हिडिओ तुम्ही कुठून कुठून बघत आहे नक्की मला कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ मला समजेल की माझा व्हिडिओ म्हणजे कुठं कुठं कुठल्या कुठल्या जिल्ह्यापर्यंत पोहोचत आहे, म्हणजे माझा व्हिडिओ कुणाला कोणाला हेल्पफुल होत आहे ते नक्की मला कमेंट करून सांगा. तर तुम्हाला स्कॅल्पला छान मसाज करायचा आहे. तुम्ही आठवड्यातून जेवढा वेळ हेड वॉश करता तेवढा वेळ तुम्हाला हेअर ऑइल लावायचा आहे म्हणजे लावायचा आहे. जर तुम्ही कुठलं तरी स्कॅल्पला म्हणजे हे DIY recipe लावत असेल किंवा तुम्ही हेअर मास्क लावत असाल तर तेही खूप छान आहे. त्याच्यामध्ये थोडंसं ऑइल म्हणजे ऍड करून तुम्ही लावत जा किंवा तुम्ही डायरेक्ट तेल लावल्यानंतर देखील कुठली पण रेमेडी करू शकता, असं नाहीये, पण तेल लावण्याची खूप गरज आहे. तर बघू शकता माझे केस कट करायला आलेले आहेत, खूप लांब झालेले आहेत. थोडं ट्रिम करणार आहे, कट म्हणजे ट्रिम करणार आहे. ते व्हिडिओ मी नक्की घेऊन येईल तुमच्यासोबत. तर मला वेळच भेटत नाही म्हणजे केस कट करायला. खूप म्हणजे खालून बघा किती घाण झालेले आहेत माझे केस. थोडंसं ट्रिम करायला पाहिजे, महिन्यात एक वेळा का होईना तुम्ही नक्की ट्रिम करा, केस खूप छान राहतात. तर मला ट्रिम करायची खूप गरज आहे, आता केस खूप वाढलेले आहेत माझे. तर व्हिटॅमिन ई खूप छान असतं आपल्या बॉडीसाठी. व्हिटॅमिन ई चे आहार खावा तुम्ही, सीझनल फ्रूट खावा जे आता सध्या चालू आहे ते खावा. म्हणजे बॉडी डिहायड्रेट होऊन देऊ नका अजिबात, तुमची बॉडी हायड्रेट ठेवा, पाणी व्यवस्थित प्या आणि व्यवस्थित डाएट घेतल्यानंतर तुमचं सगळं प्रॉब्लेम फिक्स होतं. तर बघू शकता मी एक बन बांधून ठेवणार आहे, माझं सगळ्यात फेवरेट आहे हे, दिवसभर माझं हेच असतं. कुणाचं कुणाचं असतं नक्की कमेंट करून सांगा. आणि हा माझे व्हिडिओ बघत आहे तर अजिबात कोणी सबस्क्राईब करत नाहीये, प्लीज सबस्क्राईब केल्याशिवाय कोणीही जाऊ नका, कारण की मला थोडंसं म्हणजे डिमोटिवेट होतं तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करत नाही किंवा लाईक करत नाही, कमेंट करत नाही, तर मला असं वाटतं की माझे व्हिडिओ हेल्पफुल नाहीये तुमच्यासाठी, तुम्ही बघता आणि स्किप करता, असं करू नका. मी पण खूप मेहनत करत आहे तुमच्यासाठी, व्हिडिओ छान बनवत आहे आणि माझा वेळेतला वेळ काढून मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. माझी जे रुटीन आहे आणि मला प्रमोशन खूप येते, तर मी प्रमोशन अजिबात करत नाहीये, कारण की मला तुम्हाला एक हेल्दी म्हणजे रुटीन सांगायचं आहे. आता खूप म्हणजे केमिकल झालेलं आहे मार्केटमध्ये, इतर वेगळे वेगळे प्रोडक्ट काय काय आहे ते बघून सुद्धा डोकं दुखायला लागलंय, म्हणजे इतके वेगळे वेगळे प्रोडक्ट आहेत. तर जेवढं नॅचरल तुम्ही यूज करता तेवढं खूप छान आहे तुमच्या बॉडीसाठी, तुमच्या हेल्थसाठी किंवा तुमच्या म्हणजे स्कॅल्पसाठी किंवा स्किनसाठी. तर फ्रेंड्स, कसा वाटला माझा व्हिडिओ? I hope तुम्हाला माझी बडबड आवडत असेल. आवडत नसेल ते देखील मला नक्की कमेंट करा, कारण की मी खूप जास्त बोलते, मला बोलायला खूप आवडतं. जर मला कोण गप्पा मारायला मी कुणासोबत गप्पा मारायला चालू केलं तर ते बंदच होत नाही, ते समोरचं माणूस कंटाळून जातं. तर तुम्ही पण कंटाळताय काय मला नक्की कमेंट करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काहीतरी वेगळं घेऊन. आणि हा मी हे रात्रभर ठेवणार आहे, सकाळी हेड वॉश करणार आहे. तर भेटूया, बाय अँड टेक केअर.